मेरे प्यारे सुंदर भारत पर दुश्मन की नजर ना लगे, अरे तू सुन.
नांदेड मराठवाडा विभागात असलेला राज्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा लाभलेला एक प्रमुख जिल्हा. नांदेड शहरात शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंदसिंहजी महाराज यांनी सन सतराशे पाच मध्ये देह ठेवला. त्यांच्या समाधीस्थळी गुरुद्वारा आहे. वर्षभर लाखो भाविक या स्थळी दर्शनासाठी येत असतात. नांदेडला हुजूर साहेब नांदेड असंही संबोधलं जातं. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ माहूर आणि माहूर आहे नांदेड जिल्ह्यात. नांदेड शहरापासनं एकशे तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या माहूरगडाची श्री रेणुका माता ही राज्यातील अनेकांची कुलदेवता आहे. वर्षभर आणि नवरात्रीत तर मोठ्या प्रमाणात भाविक इथं येत असतात. होट्टल तालुका देगलूर इथं बाराव्या शतकातील चालुक्य काळातील हेमाडपंथी शिवमंदिर आहे. सिद्धेश्वर नावानं प्रचलित असणारं हे मंदिर नांदेड शहरापासनं एकशे पाच तर देगलूरपासनं बारा किलोमीटर अंतरावर आहे. शिल्पकलेचा अद्भुत आविष्कार इथं पाहायला मिळतो. ज्ञानेश्वरीचे थोर उपासक भाष्यकार श्री धोंडा महाराज देगलूरकर हे देगलूरचेच. भारतभर वारकरी संप्रदायाचे विचार रुजवण्याचं काम त्यांनी केलं. देगलूर ही त्यांची तपोभूमी. थोर मातृपितृभक्त श्रावणबाळ यांच्या जीवनाचा काही संबंध मुखेड तालुक्याशी असल्याचं जुने जाणकार सांगतात. याच नांदेड जिल्ह्यात नुकतंच जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाच्या वतीनं चला जाऊ गावाकडं हे अभियान प्रथमच राबवलं गेलं. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी खेड्याकडे चला असा नारा दिला. त्यांनाच या संकल्पनेचे प्रणेते मानलं जातं. गावखेड्याचं सक्षमीकरण व्हावं या उद्देशानं एकोणीसशे सोळा साली ही चळवळ सुरू झाली. ग्रामीण लोकजीवनाशी निगडित असलेली ही चळवळ आज सर्वांनाच उमगू लागलेली आहे आणि म्हणून प्रत्येकजण आज खेड्याकडे धावू लागलाय. सक्षम ग्रामनिर्मितीसाठी राबवण्यात आलेल्या या अभियानात नांदेडचे जिल्हाधिकारी श्री अभिजित राऊत, नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, नांदेड कृषी अधिकारी जिल्हा अधीक्षक श्री भाऊसाहेब barhate यांनी सहभाग घेतला.
या अंतर्गत मुक्त संवादाचं आयोजन करण्यात आलं. गावामध्ये मुक्काम करण्यात आला. क्षेत्रीय पाहणी करण्यात आली. यशोगाथा ऐकण्यात आली, ऐकवण्यात आली. प्रयोगशील शेतकऱ्यांचा या निमित्तानं सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला. या अभियानामध्ये गावकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधल्यामुळं अधिक जवळीकता निर्माण झाली. या निमित्तानं गावकऱ्यांच्या प्रमुख अडचणींना प्राधान्यक्रम ठरविण्यास मदत झाली. गावातील वैयक्तिक समस्या व सामूहिक समस्या यांचं वर्गीकरण करता आलं. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अस्थि समाधी ही जामदरी तालुका भोकर इथं आहे. भारत हा खेड्यांचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा आणि विचारसरणी होती.
हे जन हे काही मनोस तुझला जरा नाही ते. अरे सत्कर्माला चिटकून राई दुःख नवने कोणाचे. जरी तू झालासी कंगाल आपल्या सत्य संकल्पाला पाळ, तुझ्या एकट्याची माळ तुझ्या गुरुदेवासी घाल.
ग्रामोन्नती व ग्रामकल्याण हा त्यांच्या विचारसरणीचा केंद्रबिंदू होता. तुकडोजी महाराजांचे सर्वाधिकारी तुकाराम दादा गीताचार्य यांच्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कलम क्रमांक त्रेचाळीस ब नुसार सार्वभौम ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेचं महत्त्व त्याच्या पद्धतीत जाणून घेत सार्वजनिक समस्या सोडविण्यास सुरुवात झाली आणि या अंतर्गत सर्वप्रथम मौजे जामदरी तालुका भोकर जिल्हा नांदेड इथं दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी समाजातील प्रमुख घटक जसं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, ख्रिश्चन आदींचे प्रमुख धर्मगुरू एकत्र आणले गेले. सर्व धर्म समभाव हे तुकडोजी महाराजांच्या विचारविश्वाचं एक वैशिष्ट्य होतं.
त्यासाठी त्यांनी सामुदायिक सर्वधर्मीय प्रार्थनेचा आग्रहपूर्वक पुरस्कार केला आणि त्यांच्या अस्थिसमाधी गावी आज हे सारं घडत होतं. गावातील महिला प्रतिनिधी श्रीमती शिल्पा गोविंद शिमोड यांनी अनुमोदन दिलं. या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत उपस्थित होते. दरम्यान याच बैठकीत जामदरी गावातील जमलेल्या महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं चर्चेमध्ये सहभागी होऊन सार्वजनिक प्रश्नावर आपली मतं व्यक्त केली. माननीय अध्यक्षांच्या सहमतीनं तसंच सर्व ग्रामसभेच्या सर्वानुमते महिला ग्रामरक्षक दल व तरुण मुलांच्या ग्रामरक्षक दलाची स्थापनाही करण्यात आली. या ग्रामसभेत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी पारित झालेल्या सर्व ठरावांची अंमलबजावणी करण्याबाबत सर्व विभागांना सूचना देण्याचं आश्वासनही दिलं. त्यानंतर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गावामध्ये सार्वभौम सार्वजनिक सभा झाली आणि त्या चर्चेनुरूप गावामध्ये आजपासनं दारूबंदी करण्यात येत आहे असा ठराव सर्वानुमते पास करण्यात आला आणि तो अंमलात देखील आणला गेला. आणि याचंच अनुकरण करत मौजे कांडली तालुका भोकर इथं देखील दारूबंदी यशस्वी झालेली आहे. कांडली इथं लवकरच सार्वभौम ग्रामसभा घेण्यात येणार आहे. मौजे जामदरी इथल्या ग्रामसभेत दारूबंदीखेरीज इतरही काही मुद्दे समोर आले, जसं की गावामध्ये मोठ्या प्रमाणात दारूची विक्री केली जाते आणि त्यामुळं पूर्ण गावात दारूबंदी करण्यात यावी. सर्वांच्या हाताला काम मिळावं म्हणजेच रोजगार मिळावा. सिंचन विहिरी उपलब्ध करून द्याव्यात. वन विभागामार्फत मृद व जलसंधारणाचं काम करण्यात यावं. महसूल विभागाअंतर्गत जमीन खातेफोड केली जावी. निराधार योजना राबवण्यात यावी. गावठाण जमीन नावावर करण्यात यावी. प्रधानमंत्री वनधन योजना राबवण्यात यावी. जंगली प्राण्यांपासून होत असलेली नुकसान भरपाई मिळावी. एम आर जी एस अंतर्गत फळबाग लागवड व्हावी. पी एम किसान योजनेअंतर्गत आधार सीडिंग व ई के वाय सी प्रलंबित बाबत. गावातील सामूहिक समस्या उदाहरणार्थ सिंचन, शेतीचा खर्च कमी करणं, आरोग्य, व्यसनाधीनता आदी संदर्भात महसूल वनविभाग समस्या सोडवण्यासाठी सार्वभौम ग्रामसभा ही अत्यंत प्रभावीपणे काम करू शकते आणि याचा प्रत्यक्ष अनुभव दोन गावात आला देखील. त्या व्यतिरिक्त मुखेड इथल्या पाच गावात देखील पुढाकार घेण्यात आला.
सार्वभौम ग्रामसभेमध्ये सार्वजनिक हितांचे प्रश्न मांडण्याची सवय ही ग्रामस्थांना लागल्यामुळं सामूहिक विचारांना चालना मिळाली. वैयक्तिक अडचणी सोडवण्यासाठी ग्रामपंचायत बैठक तर सामूहिक अडचणींकरिता सार्वभौम ग्रामसभा असा प्रघात पडत आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सांगितलेली सर्वधर्म समभावाबाबतची राष्ट्रवंदना नांदेड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून घेण्यात आली. ग्रामगीतेच्या तत्वाप्रमाणे ग्रामनिर्मितीसाठी सार्वभौम ग्रामसभेचा ठराव पास करण्यात आला. राळेगण इथं पद्मश्री पद्मभूषण अण्णासाहेब हजारे यांना सार्वभौम ग्रामसभेची माहिती नांदेडचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री भाऊसाहेब barhate यांनी दिली.
सरकारच्या कामात लोकांचा सहभाग असं आपण म्हणत आलो, पण आता चित्र उलटं दिसतंय. लोकांच्या कामात सरकारचा सहभाग, याच्यातून राज्याचा विकास होईल, याच्यातून देशाचा विकास होईल, याच्यातून गावाचा विकास होईल. की लोकांच्या कामात सरकारचा सहभाग, का ते मालक आहेत ना, गावातले लोक हे मालक आहेत या देशाचे आणि कामं करणारे लोक सेवक आहेत. मग सेवकांचा मालकांच्या कामात सहभाग असायला पाहिजे की मालकांचा सेवकांच्या कामात? काय, मालकांच्या कामात सेवकांचा सहभाग असला पाहिजे. की कामाची क्वालिटी, दर्जा, गुणवत्ता, ही गुणवत्ता राखली पाहिजे. ती राखण्यासाठी ग्रामसभा, ग्रामसभा ही विलेज संसद, दिल्लीची संसद आणि राज्याच्या संसदपेक्षा ही संसद फार मोठी आहे, कारण ह्या संसदेने दिल्लीची संसद निर्माण केली, या ग्राम संसदेने राज्याची संसद निर्माण केली. म्हणून गावची संसद स्वयंभू आहे, सार्वभौम आहे ते. ही संसद दिल्लीच्या आणि राज्याच्या संसदेला दर पाच वर्षांनी बदलत असते, ती स्वतः कधी बदलत नाही, ते स्वयंभू आहे, सार्वभौम आहे. म्हणून गावामध्ये आपल्याला जी कामं करायची आहेत ते काम करताना विलेज संसद ग्रामसभेला विश्वासात घेतल्याशिवाय करायचं नाही.
एवढंच नाही, कामं कोणी करू द्या, पण ती मंजुरी देताना ग्रामसभेची मंजुरी घेऊनच ते काम सुरू व्हायला पाहिजे. आणि ग्रामसभेची मंजुरी मिळाली की नाही याची पाहणी वरिष्ठांनी केली पाहिजे. लोकांचा सहभाग, लोकांच्या कामात सरकारचा सहभाग, ही ग्रामसभा मजबूत झाली पाहिजे. हिवरे बाजार किंवा राळेगण सिद्धीमध्ये जे कामं तुम्हाला दिसतात, एवढे लोक, किती लोकांनी यावं? अरे अकरा वर्षात नऊ लाख लोक आले ना या गावात, नऊ लाख. ही गावं जी उभी झाली आहेत त्याला कारण ग्रामसभा. कुठलंही काम ग्रामसभेला विचारल्याशिवाय होत नाही.
हा जो तुमचा कार्यक्रम आहे ना सर, हा काय आहे की चांगला आहे. ह्याच सगळ्यांचा उद्देश ह्याच आहे आणि आम्ही पण ते काम सुरू केलेलं आहे. सगळं डिपार्टमेंट जे आहे हे कन्व्हर्जन समिती झाली पाहिजे.
हा.
एक गावमध्ये सतरा डिपार्टमेंट आहे, हे सगळं डिपार्टमेंट गावाच्या विकासासाठी आहे.
हो.
गावाकडे चला, सगळे डिपार्टमेंट अधिकारी गावाकडे चला, गावाकडे जाऊन लोकांसोबत राहा, लोकांसोबत चर्चा करा, लोकांना मदत करा, लोक सुचवतील त्या पद्धतीने काम करायचं.
हो. हो.
त्यांना काय गरज आहे, गरज नसताना जर आपण त्यांना दिलं तर त्याला किंमत राहत नाही.
हो. हो.
म्हणून त्यांना गरज काय आहे तर सामुदायिक कामं पहिले घ्यायचे, ग्रामसभेने घ्यायचं आहे आणि निर्णय घेताना सर्वसहमतीने घ्यावा लागेल, बहुमताने नाही.
हो. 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 हो.
हा, आणि त्याच्या अगोदर एक अभ्यास करायचा आहे. अभ्यास काय करायचं आहे, कोणासाठी होईल, काय नुकसान आहे का, फायदा आहे का, हा योजना काय आहे, असं त्याचा अभ्यास.
हा.
आणि स्वतः योजना गावाने तयार करायचा आहे ग्रामसभेने. आम्ही जेव्हा सांगू कुठे रोड, रस्ता, झाडं लावायचा, बिछाई लावायचा, काय करायचं आम्हीच, पण तुम्हाला येऊन इथं आमच्या सोबत बसून याचं नियोजन करायचं आहे आणि तिथं तुम्हाला आम्हाला गाईडलाईन करायचं आहे, टेक्निकल मदत करायचं आहे.
हम्म.
हा, म्हणून तुम्ही गावाकडे जर आले अधिकारी लोक तर अगदी चांगला ते होईल आणि सक्षम ग्रामसभा बनेल, शाश्वत विकासाकडे जाऊ आणि एक विश्वास नाही, आत्मविश्वास शासनाबद्दल आणि या त्या योजनेबद्दल आणि लोकांबद्दल वाटेल आणि लोकांना बाराही महिने रोजगार गावात मिळाला पाहिजे, शोषण होता कामा नये असं.
हो. हो. हम्म. आता आम्ही आमच्या सर्व सरपंच महोदयांना पत्र पाठवलेलं आहे, विनंती करतोय. परत त्यांचं याचे अजून कन्सेप्ट क्लिअर व्हावं म्हणून आम्ही सरपंच महोदयांचे सब डिव्हिजन वाईज मिटिंग घेतो आणि नंतर नंतर एकत्रितरित्या आपल्याला पण आम्ही विनंती करूया, आपण पण येऊन मार्गदर्शन करा आपल्या वेळेनुसार, सोयीनुसार.
हम्म.
आपण सगळे सरपंच महोदय आणि आपला विचार, आपण इतक्या दुर्गम भागामध्ये गडचिरोलीमध्ये हे यश मिळवलेलं आहे आणि नांदेडसारख्या जिल्ह्यामध्ये यश मिळवणे तसं अवघड नाही, कारण शिकलेले लोक आहेत, समृद्ध लोक आहेत, एक चांगला आम्हाला फीडबॅक शिकायला पण मिळणार आहे, ही आमची भावना आहे याच्यामध्ये.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हा, आणि ह्या लोकांकडून सरपंच हा प्रधानमंत्री आहे.
त्यालाच ठरलं नाही, पॉवरफुल आहे ते.
हो हो
हो, ते त्यांना अधिकार आणि हक्क आणि जबाबदारी हे त्याला समजलं पाहिजे.
हो
अधिकार काय आहे ना हक्क काय आहे. काही काही लोक अधिकारालाच हक्क म्हणतात आणि हक्काला अधिकार म्हणतात, हे चुकीचं आहे समज.
हम्म हो
अधिकार म्हणजे कायद्याने दिलेले अधिकार, हक्क म्हणजे जन्मसिद्ध हक्क. जसा लोकमान्य टिळकांनी स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क, ह्याचा अभ्यास केला पाहिजे.
आहे
त्या मंत्र समजून घ्या, सगळ्यांचा हक्क आहे, भीक नाही आहे ते, सरकार देऊ शकत नाही, हे मागण्याची गोष्ट नाही आहे, घेण्याची गोष्ट आहे गोष्ट आहे.
हो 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 भीक नाहीये, बरोबर, घेण्याची गोष्ट आहे. हा,
आणि त्याला मग कोणी कमी जोर लोक असतात त्यांना समान लेवलवर आणण्यासाठी भारतीय संविधान.
भारतीय संविधान,
एखादी दुसरा ग्रंथ वाचण्यापेक्षा अनेक ग्रंथ वाचा, पण सगळ्यात एकच ग्रंथ आहे भारतीय संविधान, सर्वोच्च मुख्य ग्रंथ आहे.
बरोबर आहे. संविधान हा मुख्य ग्रंथ आहे, तो मुख्य ग्रंथ आहे.
हे समजला की हा आपण काम करू शकतो, बरोबर.
हा हो, बरोबर.
<laughs>
चला, आम्ही आपल्या प्रेरणेने काम करतो.
हा,
नांदेडमध्ये आपल्याला पण विनंती करू आणि आपण अवश्य आम्हाला शिकवण्यासाठी शिकण्यासाठी दोन्ही पण या.
बरोबर. शिकू, एकामेकाकडून शिकू, जरूर येऊ, शिकू.
<laughs> चालेल चालेल, धन्यवाद. चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, स सर्व अधिकारी तुकारामदादा गीताचार्य यांच्या प्रेरणेने पद्मभूषण अण्णा हजारे साहेबांच्या या कर्मभूमीमध्ये जन्मभूमीमध्ये पाहण्याचा योग आला. मी भाऊसाहेब barhate, जिल्हा अधीक्षक कृषि अधिकारी नांदेड. चला जाऊ गावाकडे सक्षम ग्रामनिर्मितीसाठी असं आम्ही जिल्हा प्रशासनाने एकत्र येऊन पूर्ण माननीय जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम सुरू केला. याच्यामध्ये साधारणतः आम्ही दोनशे गावं दोन महिन्यामध्ये तीस गावामध्ये प्रत्यक्ष मंदिरामध्ये मुक्काम, लोकांशी संवाद, लोकांशी चर्चा, लोकांशी भजनाद्वारे अधिक जवळीक, ते प्रार्थनेद्वारे अधिक जवळीक, लोकांची सोबत योगा ध्यानधारणाद्वारे फलाहारामुळे अधिक त्याच्यामध्ये रस रसपणेपणा असं सुरू केलं. त्याच्यानंतर आम्ही सार्वभौम ग्रामसभाची तुकारामदादा गीताचार्यांनी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती दोनशे त्रेचाळीस कलम ब यानुसार सार्वभौम ग्रामसभा कशी गरजेची आहे, कशी महत्त्वाची हे आम्ही वाचलं. तिची प्रेरणा घेऊन जामदरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे आम्ही गावामध्ये सार्वभौम ग्रामसभा सात तारखेला घेतली, सात नोव्हेंबरला. आणि त्या ठिकाणी जवळपास नव्वद टक्के लोक उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी दारूबंदीची सुरुवात झाली, दारूबंदी झाली. ह्या ग्रामसभेचा नेमका अध्यक्ष कोण पाहिजे याच्यामध्ये बऱ्याच लोकांमध्ये संभ्रम आहे. कोणी म्हणतं सरपंच पाहिजे, म्हणून तो ग्रामसेवक पाहिजे. खरं तर तसं नाही आहे. गावामध्ये लोक सगळे जे जमतील त्याच्यामधला जो निष्पक्ष आहे, जो कुठल्याही पक्षाचा नाही आहे, जो गावाची काळजी करणारा आहे, वयोवृद्ध आहे, असा त्या ठिकाणची गावाची काळजी करणारा हा त्या ग्रामसभेचा अध्यक्ष असणं आवश्यक आहे. ती ग्रामसभा झाली, यशस्वी झाली. त्याचं पाहून शेजारी कांडली गावामध्ये परवा दिवशी परत दारूबंदी झाली. नुसते दारूबंदी होऊन चालणार नाही, ते गावाचे प्रश्न सुटले पाहिजे. गावाचे त्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, पशुधनाचा प्रश्न असेल, शेतीमध्ये प्रक्रियेचा प्रश्न असेल, हे सर्व खात्याचं समन्वय करणे जसे सर्व सतरा खाते गावामध्ये काम करतात, मग त्या ठिकाणी एकत्र येऊन लोकांच्या सहभागात सरकारचा फक्त त्या ठिकाणी पुढाकार पाहिजे, दिशादर्शक पाहिजे, तांत्रिक ज्ञान पाहिजे. मात्र त्या ठिकाणी खरे जे काही काम करायचे ते गावांनी केलं पाहिजे, गावकऱ्यांनी केलं पाहिजे. आता आपला जो विकास आहे शाश्वत जर करायचा असेल तर मला असं असं वाटतं नुसतं योजना राबवून विकास होणार नाही, तो विकास वैयक्तिक होईल आणि तो वैयक्तिक तो विकास होत असताना त्याला काहीतरी कालमर्यादा लागणार आहे, वेळ लागणार आहे. मात्र आम्हाला गावाचा विकास करायचा असेल तर सार्वभौम ग्रामसभा, गावांनी त्या गावातील प्रश्नाचं प्राधान्यक्रम ठरवावं. ते प्राधान्यक्रम ठरवल्यानंतर त्यासाठी लागणारं भा भांडवल असेल, तांत्रिक ज्ञान असेल ते सरकारने द्यावं. त्याच्यामध्ये लागणारं अतिरिक्त जी मदत असेल ते गावां गावकरी लोकांनी श्रमदानातून करावी. निस्तार हक्क जो आपल्याला मिळालेला आहे, निस्तार हक्कामध्ये कुठल्याही गावाचं सामुदायिक काम करायचं असेल तर गावामध्ये त्या कामासाठी लागणारी वाळू असेल किंवा जे उत्पादित गावातलं आहे मग त्या ठिकाणी वाळू असेल, दगड असेल, मुरुम असेल, लाकूड असेल, ते विनामूल्य वापरायची तरतूद त्याच्यामध्ये लोकांना माहिती नाही. अत्यंत दुर्दैव देशाचं आहे. आणि म्हणून आम्हाला दहा लाखाचं काम असेल तर दहा लाखाचं काम होतं, बारा लाखाचं काम होऊ शकतं, पंधरा लाखाचं काम होऊ शकतं. फक्त ते श्रमदान करण्याची गरज आहे, निस्तार हक्क करण्याची गरज आहे. नंतर आज आपण पाहतोय दहा लाखाचं काम असतं पण ते दहा लाखाचं काम होतं का नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याबद्दल जास्त बोलण्यात उचित नाही. आज आम्ही माननीय अण्णा हजारे साहेबांचं या ठिकाणी भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि हे सार्वभौम काम जे करायचं आहे त्याच्याबद्दल त्यांना फार आनंद झाला आणि त्यांना या कामाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
आम्हाला सांगितलं, आम्ही निष्काम सेवेनं बराडे साहेबाच्या संकल्पनेला साथ देऊन आम्ही सतत दोन महिने नांदेड जिल्ह्याचा दौरा केला. जवळजवळ दोनशे गाव आम्ही फिरलो. त्या दोनशे गावामध्ये सकाळी ध्यान, संध्याकाळी प्रार्थना आणि ध्यानावर आणि प्रार्थनेवर प्रबोधन, व्यसनमुक्ती, ग्राम स्वच्छता अभियान, हागणदारी मुक्त याच्यावर बोलण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न केलेला आहे. काही लोक व्यसनमुक्त झाले, गुटखामुक्त झाले. यांच्या प्रेरणेतून भाऊसाहेब बराडेची प्रेरणा म्हणजे गावाला गाव कसं सक्षम जातात, गांधीजीचे विचार, गांधीजीचे विचार आणि अण्णा हजारेचे विचार घेऊन सन्या ही संकल्पना त्यांनी करण्याचा असा विडा उचलला.
मी नांदेडला आलो, त्यांच्यासोबत तीन महिने झाले. कृषी अधिकारी भेटले, पण कलेक्टरही भेटले, सी ओ भेटले. त्याच्या मानानं आम्ही हे ग्राम जागृतसाठी गावागावात फिरलो. म्हणून महाराजांना भजन म्हणलं आहे, कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. जगाचा भेद गेला पाहिजे, ते व्यसन सगळे सोडले पाहिजे. व्यसने सगळे सोडून द्या ना, सरळपणाचे जीवन जगाना. लोभ करा सर्वाचा सर्वाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी उद्धार पाहिजे, भक्तीसाठी निर्धार मना करायचा, निर्धार मनाचा करायचा, निर्धार मना करायचा. गुरुदेवा.
निद्रा आपला झाला पाहिजे, व्यसन सुटले पाहिजे आणि हे हमारे गाव में हमारा झालं पाहिजे. उठा उठा श्रीमंतांनो म्हणलं पाहिजे, आपल्याला उठवलं पाहिजे. श्रीमंतांनो, अधिकाऱ्यांनो, पंडितांनो, सुशिक्षितांनो, साधू संतांनो, हा काली क्रांती गावागावाची जागवा. त्याच्यावर ग्रामाचा उल्ला, ग्रामाचे व्यसन सुटले पाहिजे. हे बापू खर्यानं आणि यानं आपण आणि आपलाच पैसा आणि आपण हे शरीर शुद्ध करू झालं पाहिजे.
Gram Sabha is the supreme body of the village घटनेच्या चाळीसव्या कलमाप्रमाणे, आणि village is separate republic या तत्वानुसार गावाचा कारभार हा ग्रामसभेमार्फत व्हावा आणि ग्रामपंचायतने त्याची अंमलबजावणी करावी. ग्रामसभेचे निर्णय जे होतील ते याच्यामध्ये कोणावर अन्याय होणार नाही, कोणावर अत्याचार होणार नाही. आणि ग्रामराज्य येण्याच्या दृष्टीनं हे अतिशय ग्रामसभेला फार महत्त्व आहे. ग्रामसभा जो निर्णय घेईल, ग्रामसभेमधले गावातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, व्यसनं आहे, अंधश्रद्धा आहे, त्या ग्रामसभेमधूनच आपण आणि ग्रामपंचायतचे सदस्य ग्रामसभेतूनच अनपोज निवडून देऊन त्यांच्या मार्फत आपण गावाचा कारभार करू शकतो. म्हणजे ही खरी लोकशाही आहे. म्हणून ग्रामसभेला सर्व लोकांनी यावं आणि आपलं गाव हे स्वयंपूर्ण करावं, स्वावलंबी करावं.
सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. मतभेद को भुला है, मतभेद को भुला है, मंदिर यह हमारा. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा.